भाऊ नमस्कार.
नमस्कार, मी अनंत विनायक पाटील, म्हैसवाडी.
थोडं जोरात सांगा एक वेळेस.
नमस्कार, मी अनंत विनायक पाटील, राहणार म्हैसवाडी. मी माझ्या हळदवरती करपा या रोगावरती पीक शक्ती आणि एक्स्ट्रीम हे फवारलं, त्यामुळे माझ्या पिकामध्ये चांगला रिझल्ट दिसून आला आणि रोग जो आहे तो तिथेच थांबलेला आहे.
बरं, म्हणजे तुमचं हे जे हळद पीक आहे याच्यावरती करपा रोग होता.
हम्म, करपा आणि तांबेरासारखा आला होता, तो तिथेच थांबून गेला.
हां, करपा रोग आल्यानंतर अ, तुम्ही ॲग्रोपिक कंपनीचे एक्स्ट्रीम आणि पीक शक्ती याची फवारणी केली.
एक्स्ट्रीम आणि पीक शक्ती फवारले फवारणी केली.
त्याची फवारणी केल्यानंतर अ, म्हणजे नेमकं म्हणजे कसा कशा प्रकारे रिझल्ट आला तुम्हाला आता?
रिझल्ट म्हणजे जो रोग अवतीभोवती तो फवा म्हणजे समोर पसरणारा रोग आहे तो तिथेच थांबला, पुढ बाकीच्या क्षेत्रावरती तो आला नाही.
हा, म्हणजे पहिले जी त्याची झपाट्याने अशी वाढ होती, पसरत होते, तर ते म्हणजे जिथं जे झालेलं आहे ते जसं तसं जिथल्या तिथं थांबलं आणि दुसरीकडे तो पसरला गेला नाही.
आणि जबल वाढ होत होती ती थांबला, पसरलेला आणि क्वालिटी आता चांगली झालेली आहे हळदीची, चांगली.
बरं, क्वालिटी चांगली हळदीची.
हां,
दुसऱ्या शेतकऱ्यांना काय सांगू शकताल तुम्ही फवारणीबाबत, फवारायचं नाही फवारायचं?
तुम्ही तुम्ही या पीक शक्ती आणि एक्स्ट्रीमची फवारणी करा, तुम्हाला चांगला रिझल्ट मिळेल.
बरं, तर अ, शेतकरी बंधूंनो, आपल्या ॲग्रोपिक कंपनीने अ, आपल्याकडे एक डॉक्टर आहे, त्यांनी नवीन टेक्नॉलॉजी वापरून जे कंदवर्गीय पिकं आहे जसं की हळद, अद्रक आणि केळी यांच्यावरती जो करपा रोग होतो की करपा रोग असं कुठल्याच औषधाने लवकर कंट्रोल होत नाही, त्याच्यासाठी नवीन टेक्नॉलॉजी वापरून हे एक एक्स्ट्रीम आणि दुसरं पीक शक्ती हे दोन मॉलिक्यूल मार्केटमध्ये आहे. आपल्याला याच्याबद्दल अधिक माहितीसाठी आपण त्र्याण्णव झिरो नऊ शहाऐंशी एकवीस एकतीस या नंबरवरती कॉल करून माहिती घेऊ शकता. आपले म्हैसवाडी येथील आनंद भाऊ पाटील यांनी जे त्यांचा अनुभव शेअर केला, त्यांना चांगल्या प्रकारे रिझल्ट आले, त्याबद्दल भाऊचे धन्यवाद.